अठ्ठावीस मार्च रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून शेगाव येथे ओबीसी हक्क मेळावा आयोजित करण्यात आला. परंतु या मेळाव्यात काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात चुका करत या कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यात सर्वात मोठी चूक म्हणजे आरक्षणाचे जनक संविधान रचयिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधानामध्ये दीन दुबळ्यांकरिता आरक्षणाची तरतूद केली, त्यांचीच प्रतिमा स्टेजवर अभिवादनाकरिता नव्हती. त्यामुळे बहुजन समाजात काँग्रेस पक्षाविषयी तीव्र नाराजीचा सूर पसरला. तर कार्यक्रम संपल्यानंतर सायंकाळी या स्टेजवर ऑर्केस्ट्राचा रंगारंग कार्यक्रम ठेवण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा अध्यक्ष राहुल बोंद्रे, उपाध्यक्ष संजय राठोड आणि मतदारसंघाचे नेते त्यांच्या लावलेल्या फोटो बॅनरवर म्हणजेच डोक्यावर चक्क लावणी नृत्य करण्यात आले. हेच ओबीसी प्रेम ही पण एक मोठी चूक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली, कारण ज्याप्रमाणे स्टेजचे बॅनर झाकले त्याचप्रमाणे हेही बॅनर झाकता आले असते. या व्यतिरिक्त कितीही म्हटलं तरीही हे सर्वांना माहिती आहे. हा मेळावा आणि या मेळाव्याच्या पाठीमागे काँग्रेस आणि काँग्रेसच्याच नेत्यांचा सहभाग आहे. तरी सुद्धा शहरात लागलेल्या मोठमोठ्या बॅनर्समध्ये, होर्डिंगमध्ये काँग्रेस पक्षाच्या शीर्ष नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचा फोटो नगण्य कोठेही दिसून आला नाही. याची काही कार्यकर्त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं, हा काँग्रेस पक्षाचा मेळावा थोडीच आहे. तर दुसरीकडे या सर्व बॅनर्सवर पक्षाचं चिन्ह आवर्जून दिसत होतं. कार्यकर्ता पंजाचा झेंडा घेऊन नाचतही होते. याचा काय अर्थ समजावा? काय नेत्यांना पक्षाचा सिम्बॉल चालतो, पण ज्यांच्या नावाने पक्ष ओळखला जातो त्यांचे फोटो चालत नाही किंवा शीर्ष नेतृत्व या ओबीसी आरक्षणाच्या विरोधात तर नाही ना? असो, या सर्व घडामोडीत काँग्रेस विरोधक नेहमी बोलतात. काँग्रेस मुक्त भारत करणे आहे हे आतापर्यंत हे करू शकले नाही, पण शेगाव काँग्रेसने या कार्यक्रमात गांधी घराणमुक्त बॅनर हे जरूर करून दाखवलं. या सर्व चुकांचा पुरस्कर्ता कोण हा पक्षच ठरवेल. कॅमेरामॅन समीर देशमुख सोबत प्रतिनिधी महेंद्र मिश्रा यांचा हा वृत्तांत.